Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि एकीकडे दूध तापलं आहे आणि एकीकडे चहा ठेवलेला आहे, कारण प्रतीक आणि मी खाणार आहोत चहा आणि ब्रेड. प्रशांतजींनी त्यांच्या त्यांच्या हाताने पोहे बनवून खाल्ले. रात्री प्रतीकसाठी खिचडी बनवली तेव्हा ऑलरेडी त्यांचं आणि माझं जेवण झालेलं होतं. आम्ही घावन खाल्ले होते नागलीचे, तरी पण त्यांनी बोललं की मला खिचडी दे, तर मी म्हटलं नाही नाही, आता तुम्ही सकाळी नाश्त्याला खा. आणि ते विसरून गेले खिचडी आहे फ्रीजमध्ये. आणि 7-7:30लाच पोहे बनवून खाऊन पिऊन गेले ते 8:30ला. आता आम्ही चहा ब्रेड खाणार आहोत. तुला कोणतं काय काम करायचं आहे इथे? नाही नाही, माझा क्वेश्चन हा होता की तू आधीच ना.
हे सुरसुर करतोय, स्विमिंगला चाललोय असं.
हां, एवढं थंड पाणी असणार आहे आता.
ते ऐसे सुरसुर से अपने को कुछ नहीं होगा सोनाली. अरे, व्हिडिओ चालू आहे.
हां, आणि इथे चालली आहे स्विमिंगला जायची तयारी.
हाय गाईस, गुड मॉर्निंग. मी चाललोय आता स्विमिंग करायला. आता बघू, फर्स्ट टाइम मी स्विमिंगला चाललोय या सोसायटीमध्ये. बघू.
तुझा एक्सपिरियन्स सांग ना, स्विमिंग पूल बघून तुला कसं वाटतं?
ओलं ओलं.
करीन आणि मी तर खूप एन्जॉय केलं, छान.
तुझ्याकडे कंपनी होती मम्मी, मला आता कंपनी शोधावी लागेल तिथे.
माझ्या मुलीसाठी मीच कंपनी आहे.
मग चल तू पण.
आत्ता नको हो, बाहेर वातावरण बघ.
हा.
ज्या दिवशी ऊन राहील ना थोडं तेव्हा मी जाईल. तसं पाण्यात उतरल्यावर नाही वाजत थंडी म्हणा, पण नको, नाही नाही नको, जा आता तुझा.
येते का? चल.
आता तू सनग्लास घालून चालला का स्विमिंगला?
हा.
काही विसरू नको येऊ तिथे. ते स्विमिंग कॅप आणि ते घेतले गॉगल? ठीक आहे, जा मग. आता 10:45 वाजले, कितीला येशील?
12.
ठीक आहे. मैत्रिणींनो, इथे मी कारल्याची भाजी बनवत आहे, कारण की प्रतीकला कारल्याची भाजी देखील खूप आवडते. तर एक कोणीतरी आहे, तिने असंच एका ते रोस्टिंग चॅनल असताना तिथे कमेंट केलं आहे की सुपर मॉम हिच्यावर व्हिडिओ बनवा आणि बरंच काय काय लिहिलं आहे. अनॉइड बेबी किटन्स असं तिची आयडिया आहे. तर हिला बराच त्रास होतो माझ्या शायनिंग मारण्याचा आणि मला विशेष वाटतं शेतकऱ्याच्या घरातून आले म्हणून मी साधं जीवन का जगलं पाहिजे. आणि हो, मी प्राऊडलीच सांगेल की मी शेतकऱ्याची मुलगी आहे, परंतु मी सगळ्या पद्धतीचं एन्जॉयमेंट करते. लहान कपडे घालेल, छोटे कपडे घालेल. पहिलं लिहायला शिक बाई, अंग प्रदर्शन असतं ते, प्रदोष नसतं. तर चालायचं, अशा लोकांची फक्त आपण कीव करू शकतो, कारण की त्यांना सहन होत नाही, कुठेतरी त्यांना त्या गोष्टी जीवनामध्ये मिळत नसतात उपभोगायला. त्याच्यामुळे मग ते इतरांवर तो त्रागा व्यक्त करतात, जळतात. तर आपल्याला त्याचा काही फरक नाही पडला पाहिजे. I know खूप सगळ्या मैत्रिणी मला सांगता की निगेटिव्ह लोकांकडे दुर्लक्ष कर, आणि मी दुर्लक्षच करते, पण सहज गंमत म्हणून तुमच्याशी मी हे शेअर केलं असं म्हण.
नाही म्हणत.
ए, तू नको पाण्यात नको जाऊ ना.
याला पाऊस नाही म्हणत मग कशाला?
काहीच याला हे लोक पाऊस म्हणताय. पाऊस पडतो आमच्या महाराष्ट्रात, कोकणात, आमच्या मुंबईमध्ये, त्याला म्हणतात पाऊस. धडधडात एकदम झोपेत माणूस असेल तर झोप उडवून दिला असा असतो पाऊस. हे काय पाणी पडतंय नुसतं शॉवर सारखं.
हा, मला इथे एकदा पण असा धो धो पाऊस पडताना दिसला नाही, म्हणजे अजून तरी या रेनी सीझनमध्ये, इवन लास्ट रेनी सीझनमध्ये सुद्धा. ये धो धो पडला तर कधीतरी एकदा माणूस जाऊन नाही का पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद. मला खूप आवडतं भिजायला आणि करीनाला सुद्धा पावसामध्ये भिजायला खूप आवडतं. जेव्हाही कधी पहिला पाऊस पडायचा, आम्ही ठाण्याला 7 वर्ष राहत होतो, पहिला पाऊस पडला की ती खूप हट्ट धरायची की मम्मा मला पावसात भिजायला जाऊ दे. पण आपण नाही म्हणतो, कारण मुलं पावसात भिजली की आजारी पडून जाता, सर्दी खोकला. पण ती इतका हट्ट करायची की शेवटी मी म्हणायची ठीक आहे जा. आणि मग ती पहिल्या पावसामध्ये मस्तपैकी भिजून यायची, उड्या मारून यायची. मला स्वतःलाही लग्नाच्या आधी मी पण खूप आम्ही शेतामध्ये काम करत असायचो, घास वगैरे कापत असायचो किंवा काही निंदत असायचो आणि अचानक पाऊस यायचा, मग आला की पटकन पळून झाडाखाली जायचं, थोडा उघडला की परत आपल्या कामाला लागायचं. असं दिवसातनं किती वेळेस भिजायचो आणि किती वेळेस कोरडं व्हायचं. आणि तेव्हा कसं ते पोते होते, पोते ज्या मैत्रिणी शेतकरी कुटुंबातल्या आहेत त्यांना माहीत असतील. मग ती पोत्याची घोंगडी करायचो आम्ही, कारण बुरबुर बुरबुर येत असली मग किती वेळ काम बंद ठेवणार. मग ती पोत्याची घोंगडी लावून घ्यायची अशी डोक्याला आणि घोंगडी घालून वाकून घास कापायचं असेल, काही लावायचं असेल, निंदायचं असेल, खुरपायचं असेल, घोंगडी घालून आपलं काम करत राहायचं. पायात काटे घुसायचे किती, धसकट भरायचे किती, सगळ्या गोष्टींमधून गेलीये आणि आनंद आलाय सगळ्या गोष्टी करताना जीवनामध्ये. चला, आपला बघण्याचा दृष्टिकोन चांगला असला पाहिजे, जे जीवनामध्ये आपल्याला बघायला लागतं त्याच्याकडे, तर सगळंच चांगलं वाटतं, हो की नाही? आणि मी इथे शूज वगैरे घालून रेडी आहे.
हाय गाईज, मी आता जिमला जात आहे मम्मी सोबत आणि माझा मूड खराब आहे.
<laughs> त्याच्या एका कस्टमरने त्याचा मूड खराब केलाय. छान असा पाऊस पडून गेलेला आहे, तर वातावरण खूपच छान आहे. मस्त, किती छान हवा आहे बघितली का आमच्या सोसायटीत, थंडगार मस्त.
येस गाईज, मी माझ्या त्या कस्टमरला मेसेज रिप्लाय केला म्हणून आता मी बेटर आहे.
<laughs> म्हणजे कोणाच्या, हा आपला मूड असा दुसऱ्याच्या याच्यावर नाही.
जेव्हा लोक काइंडनेसचा ऍडव्हान्टेज घेता ना, मग त्यांना दाखवायला लागतं की काइंडनेसला विकनेस नाही समजत.
हा, याने याच्या
हा माझ्या पप्पांचा डायलॉग आहे.
हो का, बर चला. जेव्हा कधी मी व्हिडिओमध्ये छोटीशी झलक माझ्या सोसायटीची दाखवते, खूप सगळ्या मैत्रिणी कमेंट करता की खूप छान आहे तुमची सोसायटी आणि ग्रीनरी खूप आहे, त्याच्यामुळे बघितल्यानंतर आपल्या डोळ्याला कसं छान वाटतं. म्हणून मग मी अशा थोड्या थोड्या क्लिप तुमच्याशी शेअर करते. आता 4 वाजलेत बाय the way. पाऊस आता सध्या थांबला आहे आणि आम्ही मायलेका निघालो आहोत वर्कआउट करायला. सायकल्स बघा मुलांच्या कशा काही पडल्या. जागा जागा खूप आहे ना, त्याच्यामुळे मग छान सगळं मेंटेन करता येतं, ग्रीनरी वगैरे छान.
Yeah, this is our beautiful society, guys. इतकं गरम झालं आहे आज वर्कआउट करताना. पहिलं कधी शॉवर घेईल असं झालं मला, खूप गरम झालं, बापरे. प्रतीकही कधीपासून तो डाएट फॉलो करतोय आणि म्हणूनच त्याचं बरंच वजन कमी झालं आहे. परंतु आता घरी आलं आहे तर काय डाएट करायचं नाही का? तर आता उद्या बघते त्याला ब्रेकफास्टला काय बनवायचं, तसं तो सांगतोय मला. आणि त्याचं जेवणच त्याने, म्हणजे आपण म्हणतो ना कॅलरी डेफिशिएट, त्याने जेवण खूप कमी करून टाकलं आहे, त्याच्यामुळे त्याचं वजन बरंच कमी. इथे मी जितक्या क्वांटिटीमध्ये नागलीचं पीठ घेतलं त्याच्या अर्ध मी घेतलं बेसन आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी कट केलेला कांदा, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ॲड केली. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकली धणा पावडर. धणा पावडर टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकली हळद, लाल तिखट आणि त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे तीळ. तीळसुद्धा खूप छान लागतात. जिरं टाकलं मी एक हाफ टीस्पून. हे बघा, इथे मी तीळ टाकले 2 टीस्पून, मला आवडतात, खूप छान लागतात तीळ त्याच्यामध्ये. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आता ओवा टाकला. ओवा पण खूप छान लागतो, पचायला पण हा चांगलं जातं, डायजेशन चांगलं होतं ओवा टाकल्यामुळे. आणि पाणी टाकून हे बॅटर मी आता तयार करून घेणार आहे आणि याचे घावन बनवणार आहे. ॲक्च्युली मी नुकतीच याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली, I know, but एक दोन ताईंचे कमेंट होते म्हणून मग मी म्हटलं चला फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवून देऊ. त्या दिवशी मी अंडं घातलं होतं, परंतु आता कसं श्रावण आहे तर खूप छान लागता, खूप टेस्टी लागता. मला तर ह्या घावणबरोबर कशाचीच गरज नसते. प्रशांतजींना मी दह्याबरोबर देते आणि आपल्या वेट लॉसला देखील हे घावण मदत करणार आहे. तर तुम्ही एकदा वेट लॉस नसेलही करायचा तरी पण एकदा करून बघा, मी असंच म्हणेल. खायला खूप टेस्टी लागतं, एकदम अप्रतिम त्याची टेस्ट लागते. बघा किती छान जाळीदार असं. आणि मी शेकताना ना त्याच्यावरती तूप टाकते, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजूनच छान लागते. आणि हे बघा, इथे मी दही आणि घावण हे प्रशांतजींना खायला देत आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला ही घावणाची रेसिपी आवडली का. हे बघा मी किती सारं बॅटर तयार केलं आहे, तिघांसाठी बनवू म्हटलं म्हणून भरपूर केलं.
हाय गाईज, मी खूप थकलो आहे आफ्टर वर्कआउट अँड बेदिंग.
आणि मी टिनू सारखंच दिसतोय.
<laughs> अरे खूप सगळ्या मैत्रिणींनी असंच म्हटलं, करीना सारखाच दिसतोय.
आता हे लोक मला D-Mart घेऊन चालले.
हा, संध्याकाळचे 8 वाजले बाय the way आणि माझं डिनर झालं, याचं बाकी आहे. तर आता आम्ही जात आहोत D-Martला.
Guys, we have arrived at D-Mart. ह्या मॅडम आहे, यांचं नाव सोनाली पवार. तुम्हाला बघितलं असेल तुम्ही कुठेतरी. <laughs> हे दिस is Aparna mall. हां.
गबरूचा ढाबा आहे, एकदम भारी.
A lot of two wheelers. अर्धा तास झाला आहे, अजूनही मॅडम आणि सरांचं शॉपिंग चालू आहे. मला तर काही स्पेसिफिकली नको आहे.
गिराने के लिए आया है तो क्या करेगा? गिराएगा.
हे बघ प्रतीक, तुझ्या विंडोसाठी same Match curtain मिळाला.
Thank you.
आमच्याकडे ना एक कर्टन कमी होता, आता प्रतीकाला येतं त्याच्या विंडोला, तर मग तोही मिळून गेला सेम.
आणि मला पिलो पण हवा होता, तर मग पिलो पण घेतले आम्ही.
हा, असं जरा दाखव थोडं D-Mart.
Mic.
Trolley भरली आहे पण अजून आमची लिस्ट नाही संपली.
लोक बोलताय की टिनू आल्यावर पण एवढं झालं होतं सामान, बघून घ्या. पण याच्यात माझं 10% पण सामान नाही आहे.
पिलो कोणासाठी घेतल्या?
एकदम झिरो डिमांडवाला माणूस.
पिलो कोणासाठी घेतल्या?
पिलो फक्त माझ्या कम्फर्टसाठी.
कर्टन कोणाला घेतला? तुझ्या रूमला तुला लाईट नको.
माझ्या तुमच्या घरातली रूम जी मी जे वापरतोय.
हा, आणि हे बघा, हे <laughs> बरंच बजेट क्रॉस झालेलं आहे. ते बघा साहेब करताय आणि बरीच गर्दी आहे. नेहमी इथे आल्यानंतर प्रशांत जे सीन क्रिएट करत असतात, पण आज वाचलो, प्रतीक होतं त्यामुळे काही झालं नाही सीन क्रिएट. ॲक्च्युली सीन का क्रिएट होता, खूप सगळे काउंटर आहे आणि ते बंद ठेवता आणि मग लोकांना क्यूमध्ये उभं राहावं लागतं, मग त्याच्यामुळे सीन क्रिएट करावा लागतो की मॅनेजर कुठे आहे, मॅनेजरला बोलवा.
चलो, आमचं मग काम, आमचं काम मग फटाफट होऊन जातं.
हां, मग पटकन काम होतं. चला, पुष्कळ किती वाजले आता?
गाईज, मी मुंबईमध्ये एव्हरी वीक पनीर भुर्जी खातो, but this is amazing. स्मेलनी मला कळून गेलं होतं हे टेस्टी असणार आणि स्पायसी पण आहे, मस्त हिरवी मिरची टाकून. Very good mummy.
आणि ही आहे माझी yummy tasty delicious paneer bhurji. नंतर आम्ही पिलो आणल्या आमच्या खास.
ये बस.
रात्रीचे 12:30 वाजले आत्ता आणि D-Martमधून घरी यायला 10:30 वाजले. गेलोच खूप उशिरा होतो. मग त्याच्यानंतर स्वयंपाक करत, जेवणं करत, भांडी खूप. आणि आज ना मी दिवसा प्रतीक्षी टाइमपास करते, गप्पा मारते. जिमला गेलो तर सकाळपासूनचे भांडे जमा होते, खूप सगळे भांडे होते. ती भांडी वगैरे सगळी क्लीन केली आणि जी रेग्युलर ग्रॉसरी आहे झुल्यावर सगळ्या पिशव्या भरून पडल्या आहे. आणि ते सोडून काय आणलं दाखवते. काही मुलांचं कसं असतं, ते दूध नाही पित. लहान मुलं बघा दूध प्यायला त्रास देतात, पण माझ्या मुलांचं तसं नव्हतं. मे बी प्रशांतजींनी आणि मी लहानपणापासून खूप दूध खाल्लंय. त्यांच्या आजोळी ते जेव्हा यायचे सुट्ट्यांमध्ये तेव्हा ते खुवायचे, पण माझ्या तर वडिलांच्या घरी कायम म्हशी असायच्या. आम्ही छोट्या होतो तेव्हा मला दूध प्रचंड आवडतं. आजच्याही तारखेमध्ये साय खूप आवडते. मी एवढाली साय खाते आणि म्हणूनच माझं वजन असं वाढून जातं. तर आणि मुलं पण माझे छान दूध प्यायचे, करीना, प्रतीक. त्याच्यामुळे माझ्याकडे म्हणजे आत्ता आत्ता 5 वर्षापूर्वीपर्यंत 3 लिटरच दूध घेतलं जायचं. तर त्याच्यामुळे माझ्याकडे असं छोट्या साईजचं पातेलंच नव्हतं. ते एक होतं मागे बघा, जाळून टाकलं मी, त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध बसायचं. तर मग आता सध्या तर आम्ही करीना आली तेव्हा मी 1.5 लिटर केलं होतं, कारण करीनाला लागतं दूध, कॉफी वगैरे पिते ती. पण असं रेग्युलर आम्ही अर्धाच लिटर दूध घेतो. तर हे मी D-Martमधनं पातेलं घेतलं छान असं, ज्याला की कॉपरचं हे आहे, त्याचं बूड जे आहे ते कॉपरचं आहे आणि 249 रुपयाचं हे पातेलं छान आहे, पण असं एकदम पातळ नाही आहे, जड वगैरे छान. त्यानंतर करीनाच्या घरी चमच्यांची कमी आहे, तर म्हणून मी हे चमचे आणले 6. हे 6 चमचे आहे 119 रुपयाचे आणि हे 99 रुपयाचे 6. तर असे 1 डझन चमचे मी करीनाच्या घरासाठी आणले, घेऊन आले मी. करीनाकडे ते कसे पोहोचतील ते आता कळेलच पुढे. मी तिच्या घरी गेले तेव्हा मला जाणवलं, जेव्हा सगळे आवराआवर केली की फ्रीजमध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे ठेवण्यासाठी डब्बेच नाही आहेत चांगल्या क्वालिटीचे. तर मी हे आणले होते. आता म्हणतात कोणी प्लास्टिक वापरू नये वगैरे, पण आपण सगळेच वापरतो. खूप कमी लोक असे असतील जे नसतील वापरत, पण I think बरेच लोक आपण वापरतो नाही का. तर हे 39 रुपयाचा एक डब्बा आहे, पण याची क्वालिटी खूप छान आहे. मी असे 5 डब्बे आणले 2-3 महिन्यापूर्वी D-Martमधून. क्वालिटी खूप छान आहे, असं कडकवाले. तर मग मी हे करीनाला कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे ठेवण्यासाठी हे 2 डब्बे पण तिच्यासाठी आणले. हे मला दिसायच्या आधी मी हे घेतले होते. हे तर काय 99 रुपयाचे 4 आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असतील, D-Martमध्ये खूप मिळतात आणि आपल्याला असं छोट्या मोठ्या वस्तू ठेवायला लागतात. मी हे घ्यायच्या आधी हे घेतले होते, पण नंतर हे भेटल्यावर मग हे ठेवून द्यायला लागले. तर प्रशांतजी बोलले की 99 रुपयाचे काय ठेवते, राहू दे. मग मी पण म्हटलं जाऊ दे, आता येईल कशालाही कामाला, आता मुलं येता जाता त्यांना काही घालून द्यायला वगैरे. तर हे 4 डब्यांचा सेट जो D-Martमध्ये 99 रुपयाला मिळतो तो एक आणला. पिजनचे नाईफ आणले मी. तर याच्यावर तर आता 550 रुपये प्राईज आहे, पण I think हे तिथे ऑफरमध्ये होते, काहीतरी कमी प्राईज होती, ते बिलमध्ये बघावे लागेल. तर पिजन कसं ब्रँड आहे आणि आपण असं छोट्या त्या आणि मी सुरीच वापरते कट करायला, तर मला नाईफच लागतं. तर हे 3 आणले. हा मोठा जरा चांगला यूज पडेल भाज्या वगैरे कट करायला. हा ही बघा, हा कपडा एवढा सुंदर आहे ना. प्रतीकने आधी या पॅन्टकडे बघितलं आणि तो बोलला, मम्मा ही पॅन्ट कशी वाटते? तर मग मी हात लावताच कपड्याची क्वालिटी खूप छान आहे, अतिशय सुंदर क्वालिटी आहे, एकदम मस्त स्ट्रेचेबल आहे. काय क्वालिटी कपड्याची. हां, पॉलिस्टर मटेरियल आहे, पण पॉलिस्टर कसं असं जरा रफ असतं, तसं हे एकदम स्मूथवालं पॉलिस्टर आहे आणि एवढी सुंदर मी बघितलं, म्हटलं अरे छान आहे. आणि त्यांनी जशीच प्राईस बघितली, आता D-Martमध्ये काय एवढे महाग नसतात, तर म्हणलं नाही नाही नको मला, नको मला. मग मी रागवली त्याला की छान आहे असं घे. मग ही घेतली तर 399 रुपयाची ही पॅन्ट आहे. हे बघा, छान आहे. त्यानंतर ही एक शॉर्ट्स घेतली मी. तर मी ही शॉर्ट्स करीनासाठी घेतली आणि मागे एका ताईंचा कमेंट होता, खूप छान कमेंट केला होता त्यांनी, छान लिहिलं होतं. पण त्याच्यात त्यांचं म्हणणं असं होतं की प्रतीकसमोर किंवा ती करीना आणि तिच्या पप्पांसमोर किंवा भैयासमोर शॉर्ट्स पॅन्ट नाही घातली पाहिजे. तर हे बघा, मी स्वतः अशा वातावरणात वाढली आहे की शॉर्ट्स तर द्या सोडून, आमच्या वडिलांनी आम्हाला कधीच वेस्टर्न कपडे घालू दिले नाही लग्नाच्या आधी. साही बहिणींना कुणालाच नाही. ते म्हणायचे की तुमच्या नवऱ्याच्या घरी जाऊन तुम्हाला जे घालायचं ते घाला. त्यांच्या घरी असताना पंजाबी ड्रेस वगैरे, मोठी बहीण परकर ब्लाऊज घालायची. पण बरोबरच्या मुली जेव्हा घालता कॉलेजमध्ये म्हणा, घरामध्ये म्हणा, तर साहजिक वाटतं घालावं. आणि आपणच जर आत्तापासूनच बंधनं घातले, कारण लग्नानंतर तर प्रत्येक मुलीचं लाईफ बदलतं नाही का, प्रत्येकीचं बदलतं, काही म्हणा. खूप नशिबवान असतात काही मुली की ज्यांना लग्नानंतर कुठलेच काही नियम नसतात. माझ्यावर 10 वर्ष खूप होते, 10 वर्षानंतर ते गेले सगळे, पण 10 वर्ष मी सुद्धा खूप नियमांमध्ये राहिली. तर आता आईवडिलांच्या घरी आपण ठीक आहे, तिला जे आवडतं ते असं, तरी पण म्हणून मग तिच्यासाठी मी ही शॉर्ट्स घेतली करीनासाठी. तर बघू तिला आवडते की नाही मला माहीत नाही, पण छान आहे ही पण शॉर्ट्स. प्रतीकने घेतली, यांच्या पण कपडा खूप छान आहे. हे म्हणजे स्विमिंगसाठी घेतली ही त्याने. करीनाची 210ची आहे आणि ही 300 रुपयाची आहे. छान आहे, स्विमिंगसाठी चांगले आहे. D-Martमध्ये गेलो आणि प्रशांतजींनी सॉक्स नाही घेतले असं होतच नाही, त्याच्यामुळे 25 एकपेक्षा जास्त पेअर आहेत त्यांच्याकडे सॉक्सच्या आणि ते काही खूप कॉस्टली नसतात, त्याच्यामुळे थोडे वापरून थ्रोही केले तरी पण नो प्रॉब्लेम. तर त्यांनी ॲज युज्युअल सॉक्सच्या पेअर घेतल्या. त्यानंतर 230 रुपयाचे 12 व्हाईट रुमाल घेतले प्रशांतजींनी. हा सुद्धा एक आयटम असा आहे जो दर 2-3 महिन्याने घेतला जातो. माझ्या पूर्ण घराला असे कर्टन आहे, ते बघा तिकडे दिसत आहे, लॉंग शॉर्ट वेल्वेटचे छान असतात कर्टन. एका विंडोला कमी आहे, ज्या रूममध्ये प्रतीक सेकंड बेडरूम जी प्रतीक यूज करतोय ना त्या विंडोला कर्टन नाही आहे. तर हा 350 रुपयाचा विंडोचा कर्टन वेल्वेटचा, खूप छान आहे ॲक्च्युली. हा कपडा मला खूप आवडतो. त्या सगळ्या सामानाव्यतिरिक्त ग्रॉसरी तर सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त हे सगळं मी घेतलं. आता जवळजवळ 1 वाजत आला आहे. प्रतीकही अजून जागाचे, प्रशांतजी आत्ता अर्धा पाऊण तासापूर्वी झोपले. एरवी ते खूप लवकर झोपतात, पण मग आता तो आलाय तर आमचा गप्पा बिप्पा मारण्यात बराच वेळ जातो. जसं मी म्हटलं ते सगळं सामान मी आता उद्या लावेल. झोप तर अजूनही माझ्या डोळ्यावर नाही, तुम्ही बघू शकता, पण आता झोपते कारण की श्रावण महिना आहे तर मी सध्या लवकर उठते सकाळी, पहिल्यासारखी 7-7:30पर्यंत नाही झोपते. तर चला आता मी झोपते. कशा वाटल्या ह्या वस्तू, यातली कुठली वस्तू तुम्हाला आवडली, तुम्ही यातली कुठली वापरता तर मला कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.